दोन अल्पवयीन मुली पालकांच्या स्वाधीन, तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. बेंगळूर नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस 12627 या रेल्वेमध्ये सोलापूर ते मनमाड दरम्यान सोलापूर रेल्वे विभागातील प्रवासी तिकीट निरीक्षक TTI Santosh Kumar यांना दोन अल्पवयीन मुली रडत असल्याचे एका प्रवाशाने सांगितले. संतोष कुमार यांनी त्या अल्पवयीन मुलींशी संपर्क साधत रेल्वे पोलिसांच्या मदतीने पालकांच्या स्वाधीन केले. बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेसमध्ये दोन अल्पवयीन मुली रडत असून त्यांना जबरदस्तीने दिल्लीला नेण्यात येत असल्याचे एका प्रवाशाला समजले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून या प्रवाशाने तात्काळ तिकीट निरीक्षक संतोष कुमार आणि मुख्य तिकीट निरीक्षक श्री सूर्यवंशी यांना ही घटना सांगितली. तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांनी तात्काळ रेल्वे पोलीस, RPF आणि नियंत्रण विभागाला या घटनेची संपूर्ण वर्णनात्मक माहिती दिली. दरम्यान रेल्वे कर्मचाऱ्यांनी अधिक माहिती घेण्यासाठी या मुलींशी संवाद साधला. त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. तोपर्यंत ही रेल्वे बेलापूर स्थानकावर पोहोचली होती. पुढील तपास आणि आवश्यक कारवाईसाठी मुलींना RPFकडे सुरक्षितपणे सोपवण्यात आले.